ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बीआरएस पक्षाचे उत्तमराव वाघ यांनी फुले कुटुंबियांची भेट घेऊन केलं सांत्वन. चाकूर तालुक्यातील आष्टा येथील रहिवासी रमेश चंद्रकांत फुले यांनी धनगर समाजाच्या आरक्षणासाठी आत्महत्या करून जीवन संपवले आहे. भारत राष्ट्र समिती अहमदपूर चाकूर विधानसभेचे नेते उत्तमराव वाघ यांनी त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वनपर भेट घेतली.
फुले कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची ईश्वर शक्ती देवो अशी सदिच्छा व्यक्त केली. यावेळी उत्तमराव वाघ यांनी फुले कुटुंबियांना आर्थिक मदत केली. या प्रसंगी रमेश फुले यांचे वडील चंद्रकांत फुले, भाऊ गणेश फुले, महेश लवटे पाटील, नवनाथ बेडके, केशव बेडगे आदी उपस्थित होते.
आज आष्टा गावामध्ये त्यांचं नाव घेतलं तर
यांचा मुलगा
आज आष्टा गावामध्ये
चंद्रकांत
चंद्रकांत त्र्यंबक फुले यांचा मुलगा कैलासवासी
यांचा मुलगा रमेश रमेश.
हे ह्यांनी आरक्षणासाठी, धनगर समाजाच्या आरक्षणासाठी आत्महत्या केलेली आहे. आज हे जर आज तुम्ही विषय जर आरक्षणाचे बघितलो, लोक आत्महत्या करत आहेत, संसार संपवत आहेत, तरी पण सरकार आरक्षणाचा विषय काही गांभीर्याने घेत नाही. तर मला सरकारला अशी विनंती करायची आहे की बाबा गोरगरिबाचे संसार ह्या आरक्षणाबद्दल मोडत आहेत, तरी हे विषय सरकारने गांभीर्याने घ्या घ्यावे.
महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.